तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघात अजित घोरपडेंशिवाय पर्याय नाही, खासदार विशाल पाटील. SANGLI चे खासदार विशाल पाटलांनी आगामी विधानसभा निवडणुकीत तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघात माजी मंत्री अजित घोरपडे यांच्यासोबत राहण्याचं जाहीर केलं आहे. लोकसभेला जसा अजित घोरपडेंशिवाय पर्याय नाही तसा विधानसभेला देखील अजितराव घोरपडे यांच्याशिवाय पर्याय नाही, अशा शब्दात खासदार विशाल पाटलांनी अजित घोरपडे यांच्याबरोबर राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. तासगावच्या मणेराजुरी येथे आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते आणि स्वर्गीय माजी गृहमंत्री आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे आणि या पार्श्वभूमीवर खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या विधानामुळे जिल्ह्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू आहे.
एकत्रितपणे ठामपणे ठरवलं पाहिजे. कारण हा जो भूत आहे ज्याने वेळोवेळी सरकारांना फसवलं, सरकार पण बिचारे मोठ्या मनाचे, प्रत्येक निवडणूक आली तर काहीतरी गोड बोलून जाणार. आमचे महादेवनाथ पण यावेळी जरा फसले, पुढचा शब्द देतो म्हटलं तर वाटतं काहीतरी नगरपालिका ताब्यात देतो म्हटलं, त्यांच्या ताब्यात आले तर तुम्हाला द्यायचं, त्यांना तर कुठे घालणार आहे मला कळत. आता लोक दूर झाले. असलं राजकारण हे चालत नाही. काही दिवस चालते, काही वर्ष चालते, पण शेवटी लोक शाणे. विकासाचं राजकारण केलं तर पुढे आपण जाणार. संपर्काचं, लोकांच्या सहवासातलं, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या कामाचं, त्यांचे कष्ट ओळखणारा, त्यांचा घामाला दाम देणारा असा व्यक्ती लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळाला पाहिजे, हे सगळ्यांचं मत आहे, मला जाणीव आहे. आणि माझी जबाबदारी आहे ह्या मतदारसंघात राक्षसाला काढायचं आणि पुन्हा चांगले दिवस या मतदारसंघात आणायचे. बाळ असतील, घोरपडे सरकार असतील, यांच्या प्रत्येक प्रयत्न मी त्यांच्यावर राहतो, मी राहणार आहे. आणि एक मात्र कष्ट खरी आणि ही समजून घ्या, जसा लोकसभेला सुद्धा घोरपडे सरकाराशिवाय पर्याय नाही, तसं विधानसभेला सुद्धा घोरपडे सरकाराशिवाय पर्याय नाही. हा निर्णय सरकारांचा आहे, आपण सगळ्यांनी मिळून घ्यायचा. हा कुणाच्या स्वार्थासाठी नाही, तर शेतकऱ्यांच्या हितासाठी घ्यायचा. त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आज लोकसभेत जात असताना ती जाणीव मनात ठेवून मी तिथं जातो. अजून खूप कामं ह्या ठिकाणी ह्या मतदारसंघाची दिल्ली आपण करून आणायची ही जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी जातो. आणि मग घोरपडे सरकारांबरोबर बसून ह्या मतदारसंघाचे काय प्रश्न आहेत, ह्या मतदारसंघात पुढे काय केलं पाहिजे, मनाने प्रामाणिकपणे आपण सगळेजण पुढे गेलो तर कुणाची अडचण व्हायचं कारण स्वाभाविक आहे. आमच्याही अडचणी आहेत राजकारणात, पण या सगळ्यांना एकत्रित बसून काही चुका जे झालेल्या आहेत त्या झालेल्या चुकांची सुद्धा आपण कुठे हिशोबाची चर्चाही केली. सगळ्यांच्याकडनं झालेले आहेत. एकदा मदत केली करायची ठरली असताना काही चुका कुणाच्या झाल्या आहेत, त्याचा जाब विचाराची सुद्धा निश्चितच वेळ या पुढच्या काळात येणार. अजून घोडेबाजार लांब आहे, अजून आपल्याला खूप निर्णय घ्यायचे, पण निश्चितच घोरपडे सरकार आणि आम्ही जे निर्णय असतील ते एकत्रित बसूनच घेऊ, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी आलो. बोलायला खूप काही असते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.